खेळाच्या क्षेत्रामध्ये आज तरुणांकडे विविध प्रकारचे खेळ आणि खेळांसाठीची जागा तसंच खेळाडूंना लागणारं चांगलं प्रशिक्षण उपलब्ध होत आहे. म्हणूनच जागतिक स्तरावर आपले खेळाडू चांगली कामगिरी करत आहेत, असं मत भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या विभागीय केंद्राचे विभागीय संचालक पांडुरंग चाटे यांनी व्यक्त केलं. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर हे विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नवोदित खेळाडूंना संधी देण्याचं काम करत आहेत. मुंबईच्या कांदिवली इथल्या विभागीय कार्यालयाला ठाकूर यांनी काल भेट दिली. त्यांच्या या भेटीमुळे खेळाडूंमध्ये उत्साह वाढला आहे. यावेळेस चाटे यांनी कांदिवलीच्या या केंद्रासह प्राधिकरणाच्या भावी योजनांचीही माहिती दिली.
इथे सध्या दोन डिसिप्लिनची ट्रेनिंग दिली जाते. दोन डिसिप्लिन, एक रेसलिंग आणि दुसरी हॉकी. रेसलिंगमध्ये आमची सध्याची सँक्शन स्ट्रेंथ 60 आहे, ज्यामध्ये 7 खूप उच्चस्तरीय कोचेस ट्रेनिंग देतात आणि हॉकीमध्ये 2 कोचेस आहेत जे 40 मुलींना इथे ट्रेनिंग देत आहेत. त्याचप्रमाणे ट्रेनिंग व्यतिरिक्त इथे आम्ही त्यांची लॉजिंग बोर्डिंगची व्यवस्था करतो आणि लॉजिंग बोर्डिंगच्या सोबत आम्ही स्पोर्ट्स सायन्सचा पूर्ण सपोर्ट ह्या आपल्या ॲथलीट्सला देत असतो. स्पोर्ट्स सायन्समध्ये स्पोर्ट्स सायन्सच्या विविध ब्रँचेस जसं काय physiotherapist, nutritionist, S&C expert, psychologist ह्या सर्वांचा सपोर्ट आमच्या ॲथलीट्सला मिळतो आणि कशा प्रकारे आपल्याला परफॉर्मन्स वाढवता येईल त्याप्रमाणे त्या त्या एक्सपर्टनी त्यांना इनपुट्स दिलेले जातात.